माणसाचं काय नमुना आहे, दिसलं का तुम्हाला? टायर कसं बांधलंय बघा एका माणसाने. <laughs> हे बघा, हे बघा, टू व्हीलरवर आहे. आपण चाललोय तिकडं आपल्या जागेकडं. हे बघा. बोराचं झाड बघा ना, दिसलंय का तुम्हाला बोर? महाराज तोडायला लागलेत. हो का, इकडं पण आहेत, खाली लय भारी पडलेत. हा.
लाल पण बघ.
लाल बघ. हा, समोरचं पण बघा, हे पिवळा वाला तुमच्या डोळ्यासमोरचा. हो का इथं?
चांगलं. तोड की. तोडलं का?
हम्म.
लाल बोर.
या बोरं खायला.
लाल बोर मस्त आहे.
हा का? चला तर आम्ही बोरं खातो, परत अजून पुढं जायचंय, मग भेटू. हाय मित्रांनो, तर हे बघा कुठं आले मी, आपल्या जागेवर आलेले आहे. पण हे बघा एक डंपर, काय हो खडी का काय हो, हा मुरुम खडी काय असेल XYZ, त्यांनी एक टाकलेले आहे. त्यांना उपतच देऊन टाकलो आपण. एक रूम बांधून द्या म्हटलं पत्र्याचं, पण जरा नाही का उंचावर बांधून द्या म्हटलं, तर देऊन टाकले पैसे एक रूमचं. एक रूम बस आहे का नाही आपला, अधूनमधून कधी येऊन राहिला. तर हे बघा काय, हा नारळ ठेवून या की, पूजेचे नारळ आहेत ना, हा ठेवून या, मसोबाचे इथं ठेवून या, हा ठेवून या. त्या दिवशी पूजेला नाही का नारळ वापरलेले, काय काय उरलेले नारळ इथंच ठेवून गेलतो आम्ही काही काही, तर म्हणलं मसोबाचे इथं ठेवून या म्हटलं त्यांना. हे बघा मुरुम येऊन पडले, पाहू शकता तुम्ही. आणि तुम्हाला हे दाखवते मी, हौद याला काय म्हणतो तो, हो याला काय हो आपण बोर,
बोर नाही, बोर खाल्ली.
<laughs> तर बोर खणलेली बघा, दिसते का तुम्हाला? दिसली का नाही? हा हो का इथे.
बोर खणलेली आहे. <laughs> तर हे असं झाकून बांधून आणि दगड ठेवून आलो होतो आम्ही. तर हाय तसंच आहे, काही नाही प्रॉब्लेम इथं. तर खूप चांगलं आहे त्या मानाने. हो का, कोंबड्या बघा किती आहेत यांच्या इथे. घर बांधलेले हे आहे का, ते राहतात ना त्यांच्या कोंबड्या आहेत. कोंबडे इथंच असतं. काय मोकळे सूर्य इकडं उगवतो सूर्य. हा मला तुम्हाला एक विचारायचं होतं, कमेंटमध्ये नक्की सांगा कोणी व्हिडिओ बघितला असेल तर. दरवाजा कुठं काढू मी, ह्या साईडला काढू का ह्या साईडला काढू? बघा हे रोड आहे, ह्या साईडला काढू का जिथं बोर पाडले असं काढू सरळ, म्हणजे इकडं बघा असं कसं काढू? तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. मला काय तुम्हाला माहिती आहे, मला नाही समजत एवढं. आणि ॲक्च्युली तुम्हाला खरं सांगू का, आम्ही ना पहिल्यांदाच घर बांधतोय आणि ते पण आमच्या स्वतःच्या हिमतीवर, म्हणजे एवढं होईल तेवढंच. तुम्हाला तर माहिती, मी सध्या मी तर घरातच आहे, वर्ष झालं. तर आता त्यांच्या एकट्याच्या जीवावरच म्हणजे घर चालवायचं आणि हे रूम बांधायचं म्हटलं तरी काय का होईना, थोडं का होईना ते त्यांच्या पैशाने बांधतात. तुम्ही म्हणाल कशाला मग बांधता, पण आपलं स्वतःचं घर पाहिजे ना हक्काचं, आहे का नाही? स्वतःचं घर ते स्वतःचं घर असतं, ते झोपडं का असेना पण आपलं स्वतःचं घर असतं. हे ज्याला माहिती आहे त्यालाच माहिती आहे बघा, ज्याला नाही माहिती त्याला नाही समजणार. ते म्हणाल काय आहे ना असं तसं. प्रत्येकाची कहाणी लय वेगळी आहे. कधीतरी टाईम आला तर तुम्हाला सांगाल, माझी सगळी कहाणी सांगाल तुम्हाला. एवढी आहे ना एक कहाणी सांगता सांगताच 15-20 दिवस जाईल. कहाणी नंबर 1, कहाणी नंबर 2, कहाणी नंबर 3, 10-10 15-15 मिनिटाचं पण म्हटलं तरी ते बघू तर आपण कधीतरी सांगालच तुम्हाला मी टाईम आल्यावर. तुमच्यापासून मी काहीच नाही लपवणार, प्रत्येक गोष्ट सांगणार आहे तुम्हाला, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईल तुम्हाला त्या टायमाला, द्यायच्या टायमाला देईल मी काहीच. आणि आपले व्हिडिओ असे आहेत ना, जे आहेत ते क्लिअर आहेत, म्हणजे लपून नाही छपून नाही, जे आहे ते क्लिअर आहेत. आता महाराज गेल्यात म्हसोबाच्या तिकडं नारळ म्हणजे ठेवून टाकायला. ते बघा ना कसं आहे, छान आहे ना वातावरण. बघा ह्या बघा, ह्या साईडचं पण बघा, म्हणजे इथं आलं तरी काय प्रॉब्लेम नाही आपल्याला राहायला व्यवस्थित. महाराज आले पण बघा म्हसोबाच्या इथं नारळ वाहून आले. इथलं पाणी पण लय भारी आहेत बरं का, असं म्हणजे आपल्या पुण्याचं पाणीपेक्षा नाही का इथलं पाणी लय म्हणजे निथळ पण आहे आणि टेस्टी पण पाणी आहे. आपल्या इथलं तरी पाणी ना पावडर टाकलेलं आहे, पण इथलं पाणी खूप भारी आहे. त्या दिवशी पिलो ना आम्ही पाणी, तर खूप छान वाटलं मला. चला बघू आता, त्यांना बोलवले मी, त्यांना घर नाही का उक्त दिले त्यांना, या म्हटलं, ते म्हणले 15 मिनिटात आलो.
पेन भेटलं बघ माझं
कुठं होतं ते?
म्हसोबाच्या तिथं.
पडलं होतं का? बघितलं का महाराजांचं त्या दिवशी पेन पडलं होतं.
नवीन घेतला आणि पडलं.
हा का, चला मसोबांनी ध्यान ठेवलं म्हणायचं. आता हे झाड काढून टाकायचे हो ना.
गाडी घेऊ का साईडला, फोर व्हीलर गाडी आहे.
फोर व्हीलर आली बघा, शाळेची बस आली, दिसते का नाही बघा, शाळेची बस गेली, छोटी बस हो, मिनी बस. पुढं लय तिकडे जाग्या म्हणजे नाही का, पुढच्या साईडला लय घर आहेत. तुला हळूहळू घर वाढते नाही का नाही. आपण काय लय लांब नाही फाट्यापासून, जवळच आहे. हे बघा पुढं फाट आहे, इथे एवढं अंतर किती किती म्हणजे हे फाट्यापासून किती अंतर असेल?
म्हाताऱ्याने तिथं लावलं कार होता तिथं काय अर्धा किलोमीटर पण नाही.
अर्धा नसेल, पावशेर
300 फूट, 300 मीटर,
300 म्हणजे पावशेर 250-300 म्हणजे तेवढंच आहे का नाही. जर अलीकडे भेटायला पाहिजे होतं आपल्याला घर, पण आम्ही त्या टायमाला नाही घेतलं.
100 मीटर असेल, 100 मीटर असेल.
हां 100 मीटर त्या टायमाला नाही घेतलं, नको आपल्याला नको, आपण केलं आणि 2 वर्ष आणि तेव्हा स्वस्त होतं तरी घेतलं नाही. 2 वर्ष वाया घालवलं, नंतर परत रिटर्न आलो आणि रिटर्न घेतलं. हे असं आमचं डोके, म्हणून एवढं पाठीमागं घेतलं. तेव्हाच घेतलं असतं तर जरा पुढं घेतलं असतं. जाऊ द्या, शेवटी नशिबाच्या गोष्टी असतात, जिथं भेटायचं तिथंच भेटतं आहे का नाही. तिथं सगळं कचरा नुसतं जाळायचंच काम चालू करतात वाटतं.
कशाला नाही जाते दुरात.
हा हा
बस आली इथे या परत.
हा लय मोठी बस आली. हे बघा मित्रांनो, छोटी छोटी लिटल मध्ये पपई, हे बघा किती छान पपई आहे. आणि हे बघा मोठे पपई, पाहू शकता तुम्ही किती पपई लागल्यात. हे बघा
का रे, काय धिंगाणा लावला?
हेच ह्यांना आणि ह्यांनी लावलेले आहेत पपई ह्यांच्या आई वडिलांनी, म्हणजे पोरं लय आगावे.
दीदीने धिंगाणा करते, दीदी धिंगाणा करते, तू नाही.
बघा हे फुलं मस्त आहेत, आपल्या देवाला वगैरे व्हायला छान वाटतं. तर मी व्हिडिओ काढत होते.
हो, दीदीला सतावतोय तू आणि दीदीचं नाव सांग.
<laughs> फायनली मी घरी आले आत्ता. हे बघा, आणि तिथलं जे ओळखीचे झालेत ना, तर त्यांनी मला भाजीला पण दिले, दाखवते तुम्हाला. बघा कोबी दिले आणि 2 भोपळा शेतातले आहेत बरं का त्यांच्या. हे बघा 2 भोपळा दिले आणि पावटा बघा किती दिले, पावटा भरपूर 1-1.5 किलोच्या वर पावटा दिले. हे बघा दाखवते तुम्हाला एवढं उचलून असं. हे बघा भरपूर दिले, म्हणजे जवळजवळ 2 किलोच्या आसपास भोपळा दिला. आपलं काय म्हणतात तो पावटा. हे बघा. हा का कुठे गेलते मग?
कसला पाहिजे तुला?
ए अरे <laughs> बघा हे आले.
आता बघू आता उद्या पावटा भात. चला तर मित्रांनो, आता मी लय थकले, आता परत मला स्वयंपाक करायचे.
जरा काळा चहा कर आणि ते
काळा चहा दूध आहे की घरात?
मग ते
बघते मी चहा करते. थांबा जरा, मला एवढं व्हिडिओ एंड करून टाकू द्या.
अयो.
चला तर मित्रांनो, महाराज पण थकून आलेत. येता येता आता परत खाल्लं चिकन घेऊन आलेत. आता भाजी करायची मला, थोडीच भाजी करून टाकते उद्या, कारण उद्या दत्त जयंती आहे, त्यामुळं ना एवढीच करते भाजी. अजून पावभाजी कालची आहे, ती गरम करून ठेवलेली आहे, थोडीशी करते त्यांच्या पुरतं मी. चला तर मग mamma bye bye कर, <laughs> good night, bye, see you.
Bye bye. Good night, शुभरात्र, good night.
आता किती वाजले? 8:30.
8:30.
चला तर बाय.